नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आपण घेऊन चाललो आपल्या लाडक्या महिन्याला तीन महिन्यानंतर ना, कारण ॲक्टिवा आल्यापासून तीन महिन्यापासून ती एका जागी थांबूनच आहे आणि लवकरच आपण त्याच्यावरती एक लॉंग राईड प्लॅन करतोय. तर तिला आज आपण सोबत घेऊन जातोय कामावरती. तर दिवसभर आपण तिला सोबत फिरवणार आहे. मग आज पेट्रोल वगैरे भरून तिला मस्तपैकी वॉश करून आज बघूयात कशी चालतीये. तर भेटूयात गाडीवरती गेल्यावर. तर इथं थांबली आपली मैना. आणि अशा तऱ्हेने चालू झालेली आहे. चालू झाली तीन महिन्यानंतर ना. बॅटरी पूर्ण डेड आहे. आता बघू आज दिवसभर चालून चालून जरी बॅटरी चार्ज झाली तर ठीक आहे, नाही तर बॅटरीला आपल्याला चार्ज करायला टाकायला लागेल. ह्याच्यावरती भरपूर धूळ बसली आहे. तिला पहिले वॉश करून थोडंसं पेट्रोल टाकूयात आणि घेऊन जाऊया तिला. आता आपण आलो पेट्रोल भरायला पेट्रोल पंपावरती. पेट्रोल भरून थोडी हवा चेक करूयात, वॉशिंग गाडी करूयात आणि घेऊन जाऊयात आपल्या गाड्याला आपल्यासोबत दिवसभर. आता पोहोचलो आपण वॉशिंग सेंटरला गाडी वॉश करायला. लावली आहे गाडी, वॉश करून लगेच परत कामाला. भरपूर घाण झाली, जवळ तीन महिन्यानंतर तिला धुतोय आपण. तर धूळ माती भरपूर बसतो त्याच्यावरती.
हा वॉशिंग चालू आहे मस्त चमकून दे साईडली पण थोडंसं इथे आपण आपल्याला काम पण करायचं आहे, थोडंसं चेन पॉकेट वगैरे टाकायचं आहे. तर आपण जायच्या आधी गाडीला पूर्ण एकदम चकाचक नवीन अवधी करणार आहे आणि मग नंतर घेऊन जाणार आहे. रस्त्यामध्ये कुठं प्रॉब्लेम नको आपल्याला. आणि झालेले आहे आता आंघोळ चालून मस्तपैकी साबण लावून बघू शकता तुम्ही. साहेबांना आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पण फेमस करणार आहे. आपल्या चॅनलच्या फर्स्ट व्हिडिओमध्ये पण साहेबांना घेतलं होतं आपण गाडी वॉश करताना आपल्याला. आता ह्या व्हिडिओमध्ये पण साहेब आपली गाडी वॉश करतायत. आणि आपल्या बरोबर आज स्पेशल गेस्ट आहेत आपल्या वॉशिंग सेंटरचे, बघू शकता तिघं पण, जे आपल्या गाडीला मस्तपैकी चमकून ठेवलं तिघांनी. अजून एक मित्र आहे आपला, ये पटकन तू पण. आपले तीन शूटर. तर कधी तुम्हाला वॉशिंग करायचं असेल गाडी तर तुम्ही येऊ शकता आपल्या वॉशिंग सेंटरवरती. दत्तनगरच्या दत्तनगर चौकाच्या अलीकडेच आहे. जैन मंदिरला जो रोड जातो त्याच्या राईट साईड आहे, लेफ्ट साईडलाच. तर जरूर तुम्ही भेट द्या वॉशिंग सेंटरला. तुम्हाला हे तिघं दादा भेटतील आपले. आपलं नाव सांगितलं तुम्हाला स्पेशल डिस्काउंट, साठ रुपयाची वॉशिंग सिक्स्टी रुपीजमध्ये.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
आता आलो आपण नाना पेठेमध्ये आणि गाडीचे पुढचे दोन्ही शॉक ऑब्झर्वर आपण आता भरायला घेतले, दाखवतो तुम्हाला. तर शॉक ऑब्झर्वर खोलायला चालू केलं तर मागचं पण सस्पेन्शन गेलं आहे, पण ते बोलतात रिपेअर नाही होतं, तर नवीनच टाकायला लागेल आपल्याला. तर बघूयात एकदा दुसऱ्या ठिकाणी विचारून की मागचं रिपेअर होतं आहे का. होत असेल तर करून घेऊ, नाही तर मग आता बघूयात नवीनच टाकायला लागेल.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
अलीकडा शॉक ऑब्झर्वर आपण काढलाय आता. दोन्ही शॉक ऑब्झर्वर भरायचे आहेत, दोघांचे सील गेलेत. बाहेर जायच्या आधी आपण गाडी रेडी करतोय, जर आपल्याला लांब रूटवरती जायचं मग परत प्रॉब्लेम नको. आणि एकदा असाच प्रॉब्लेम झाला आहे, बंद पडली होती. नशीब की ते पुण्यामध्ये जवळच होतो मी घरापासून. गाडी आता पूर्ण पूर्ण खोलली आपण, टायर वगैरे सगळ्या बाजूला काढलाय, तुम्ही बघू शकता. एकदा गाडी रेडी झाली की घोडा आपला पळायला तयार. आणि शॉकअप जर भरून झालेत आपले, आता फिटिंगचं काम चालू आहे. तर बघूयात कसं काम झालंय, गाडी चालवल्यावरतीच कळेल. आता आम्ही आलोय राजमुकुटाच्या दुकानात. तुम्ही बघू शकता माझ्या मागं सगळे राजमुकुट ठेवलेत.
मॉडेल बघा, त्याच्यामध्ये ब्लॅक ऑरेंज
तर आपल्या साहेबांना राजमुकुट घ्यायचा आहे. साहेबांची ओळख करून देतो. साहेब आमचे पॅन्ट मित्र आहेत, कारण लंगोटी आणि चड्डीच्या वेळेस आमची ओळख नव्हती. हे हाय कर रे आमच्या कॅमेराला. हाय कर. चूज केलाय. हो, वा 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 वा, एकदम उस्माना बिन लादेनचा जावाई दिसतोय.
ఛీ, ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ, ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు? ఛీ ఛీ ఛీ.
दोन स्टेप तो हायर आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
क्वालिटी
हेल्मेट तर खूप छान छान आहे तिथं, ग्राफिक्सवाले. तर मी आत्ताच आहे, माझ्याकडे एक तीन हेल्मेट पडलेत, त्यामुळं आता नको आपल्याला हेल्मेट. आता हे पण मस्त ग्राफिक्स बघू शकता, मॉन्स्टर.
रेग्युलरमध्ये स्टेलरच.
पण त्या दातातनं रक्त निघतंय, मे बी त्याला डेंटल प्रॉब्लेम आहे.
बात तो सही है.
आम्ही आलो रगडापुरी खायला आमच्या अड्ड्यावरती. हे आमचे साहेब, मगाशी ओळख करून दिली तुम्हाला, पॅन्ट मित्र. हा आमचा अड्डा आहे रगडापुरी खायचा, नानापेठमध्ये. भरपूर अशी गर्दी आहे.
Two thousand years later.
गाडीचं काम आपलं एकदम ओके झालंय आता, तुम्ही बघू शकता. शॉकअप जर बसले आता चालवल्यावरती कळायला कशी चालते गाडी.
तर आता जस्ट आपण पोचलो आहे घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep shining, keep dreaming, keep smiling. This is Aapla Sumit signing off.
हाँ, ये कर लो पहले.